नाशिकमध्ये पुन्हा एकदा गुन्हेगारीचा थरार. चर्चलगत वसाहतीत हातात कोयते आणि गावठी पिस्तूल घेऊन टोळक्याचा दहशतवाद, रिक्षांची तोडफोड आणि हवेत Goilibar. नाशिकमधील Sharanpur परिसरातल्या BethelNagar आणि सेंट आंद्रिय वसाहतीत अज्ञात टोळक्याने रविवारी रात्री हल्ला चढवला. हातात कोयते, तलवारी आणि गावठी पिस्तूल घेऊन आलेल्या या टोळीने परिसरात शिरकाव करून दोन रिक्षा आणि एक मोटरसायकलची तोडफोड केली. त्यानंतर हवेत Goilibar करत हे सर्व आरोपी फरार झाले. या घटनेनंतर परिसरात मोठी दहशत पसरली आहे आणि नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. घटनेची माहिती मिळताच सरकारवाडा पोलीस ठाण्याचे अधिकारी, ForensicTeam आणि गुन्हे शाखा पथक घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळाचा पंचनामा करण्यात आला आहे. सीसीटीव्ही फुटेजही तपासले जात आहे. दरम्यान या हल्ल्याचं कारण अजूनही समजू शकलेलं नाहीये. पोलिसांनी अज्ञात टोळीविरुद्ध गुन्हा दाखल केलाय आणि त्यानुसार पुढील तपास सुरू केलाय. नाशिकमध्ये वारंवार घडणाऱ्या अशा गुन्हेगारी घटनांमुळे नागरिकांनी पोलिसांकडून अधिक कडक कारवाईची मागणी केली आहे.